मुसळधार पावसाचा रस्ते वाहतुकीवर परिणाम. महाड तालुक्यातील वरंध घाटात कोसळली दरड. घटनास्थळी महाड एमआयडीसीचे पोलीस आणि स्थानिकांच्या मदतीने दरड हटवण्यात प्रशासनाला यश. रायगड आणि Pune जिल्ह्याला जोडणारा वरंध घाटात दरड कोसळून रस्त्यावर चिखलाचं साम्राज्य. वरंध घाटातील माजिरी गावाच्या वरील भागात ही दरड कोसळली आहे. दरड कोसळल्यामुळे काही काळ वाहतूक देखील बंद होती. सध्या वाहतूक एकेरी सुरू आहे. जेसीबीच्या सहाय्याने रस्त्यांवर आलेले दगड, चिखल आणि कोलमडून पडलेली झाडं हटविण्याचं काम सुरू आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.